शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियानांतर्गत हेरले गावात शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. गावातील पाणंद आणि शिवार रस्त्यावरील अतिक्रमण दूर करून शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी सुलभ मार्ग उपलब्ध करून देण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला आहे. हेरले गावात नुकतीच महसूल विभागाच्या वतीनं शिवार फेरी आयोजित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबरपासून ते महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या महसूल पंधरवड्याच्या पार्श्वभूमीवर या फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान गावातील पाणंद रस्ते, शिवार मार्ग, पायवाट आणि वाहिवाटीचे रस्ते यांची पाहणी करून त्यावरील अतिक्रमण दूर करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठीचे मार्ग अडथळेमुक्त होणार आहेत. या फेरीत गावचे सरपंच राहुल शेटे, ग्राम महसूल अधिकारी सचिन चांदणे, पोलीस पाटील नयन पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, कृषी मित्र सयाजी गायकवाड, आनंदराव गवळी यांच्यासह शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सर्वसामान्यांसाठी महसुली सेवा सुलभ करण्याच्या उद्देशानं हे अभियान महत्त्वाचं ठरत असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं आहे.